ना, ही जे आणायला पाठवलं होतं ना घरी.
हे असला अगस्तळपणा करायचं बस करा. स्वतः नाटकी, तुमची नाटकी दिसत नाही आता तुम्हाला.
कसं झालंय तुझं? कसं झालंय तुझं?
ही तिथे टाकायची गरज आहे का? ही म्हणजे त्या पोरीसोबत राहण्यासाठी एवढं चाललंय का?
त्या टाकायची गरज आहे मग तुला? मग कोणासोबत माझं राहण्यासाठी नाही चाललं.
नाही, त्या पोरीसोबत राहण्यासाठी
तुला मी अजून पण म्हणतोय, तुला मी काय म्हणतो पहिल्यापासून, मी आई हाय सोबत, आई हाय सोबत, आई हाय सोबत.
तुमच्या माग मागे हिंडू काय आता? नाही नाही, लहान लेकराला घेऊन तुमच्या माग मागे हिंडते की आता.
असं आहे ना, असल्याला बोलू पण वाटत नाही.
हा बघितलं ना, ह्यांची अशी नाटकी असतात आणि हेच मला दाखवून द्यायचं होतं. ह्यांचं कसं आहे ना, खायची दातं वेगळी आहेत आणि दाखवायची दातं वेगळी आहेत.
हा असू दे, तुझं बघ स्वतःच आधी.
हा हा, माझं राहू द्या, माझं मी बघतेच, माझं मी बघतेच.
काय बाबा, लोकांचं नको बोलू नको, स्वतःच बघ आधी. हा नको माझं.
हा मग दुसरं जी काय मी यांच्यासोबत असं वागत होते ह्याच्यानं तुम्हाला सगळ्यांना असंच वाटलं असेल की मी चुकीची आहे आणि हे बरोबर आहेत, पण असं नाहीये. माझं असं वागणं ह्याच्यासाठी होतं की ह्यांच्या तोंडातून खरं काय आहे ते निघावं. कारण की ह्यांनी फक्त एकाच गोष्टीचा हट्ट धरला होता की मी बाहेर जाऊन राहणार आहे आणि मी दुसरीकडे काम करणार आहे, मी काय घरी राहणार नाही, मला माझ्या पोरींचं भविष्य बघायचं आहे, पण मला हे बाहेर राहूनच करायचं आहे. तर हे असं का बोलतात ना, असं का वागतात आहे ना, मला खरं तर यांच्या खरं काय आहे ते बघायचं होतं, म्हणून मी असं वागत होते. ह्यांनी जी काय बोलत होते त्यांच्या विरोधातच मी बोलत होते, कारण की हे आधी तर असं करत नव्हते, पण आता आता अलीकडे अलीकडे हे असं करायला लागले. तर हे कुठे ना कुठे हे चुकत होते आणि खरं काय आहे ते मला बघायचंच होतं. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही सगळ्यांनी बघितलंच असेल, काय म्हटले, हां मग ठीक आहे चालतं, मी करतो दुसरं लग्न. शेवटी त्यांच्या मनात आलंच आणि कुठं ना कुठे आहे ना त्यांचं बाहेर लफडं आहेच, ही मला माहिती आहे. आणि आता मला बोलून दाखवतात की मी रागाच्या भरात बोललो, मला काय असं नाहीये, पण हे त्यांच्या मनात आहेच आणि यांना दुसरं लग्न करायचंच. फक्त यांना आहे ना मी चुकीची आहे म्हणून असं दाखवून यांना लग्न करायचंय. म्हणजे मी यांना बोलावं की बाबा तुम्हाला लेच त्रास होतोय, तुम्हाला म्हणजे दुसरं पोरगं पाहिजे नसेल तर घ्या दुसरं लग्न करून, पण यांना हे माझ्या तोंडातून असं ऐकायचंय. यांच्या तर मनात आहेच दुसरं लग्न करायचं, पण मी बोलावं म्हणून यांनी म्हणजे तसं करावं असं वाटतंय. आणि तिथं दुसरीकडे जी म्हणतात ना ही काम करायचंय, काम करून राहतो, ते तर त्या पोरीसोबतच यांना राहायचं असणार आहे आणि सगळं काय त्या गोष्टी त्यांचे जी कोण असन त्या पोरीसोबतच राहायचं आहे, म्हणून हे माझ्यासोबत असं वागतात, ते माझ्यासोबत भांडण करतात ते. पण आणि नाव काय देतात ते पोरींचं, मी पोरींचं भविष्य बघण्यासाठी मी बाहेर राहतोय असं काही नाहीये. खरं तर काय आहे ना, यांचं बाहेर यांना त्या पोरीसोबत राहायचं हे मला आता कळून चुकलेलं आहे. आणि हे ले म्हणजे ले चुकतात, यांना एवढं पण कळना की बाबा आपले दोन पोरी आहेत, आपण कसं राहायला पाहिजे, आपण घरात राहायला पाहिजे, इथंच कुठं ना कुठं तरी काम करून इथं आपण राहिलं तर होणार नाही का? पण नाही ना, ह्यांना फक्त आता दुसरं लग्न करायचं आणि पोरगाच पाहिजे आणि हे त्यांनी मनात घालून घेतले ना, ती घालूनच घेतलेले.
आता ह्यांना मी किती काय बोलून पण ह्यांना काही उपयोग नाही. आणि खूप जण असे नाही का म्हणजे कमेंट पण करतात की बाबा तुझी एकटी नाही आहे की तुझं पहिलं शिजर नाही का म्हणजे शिजर झाले, असे कितीतरी बायका आहेत त्यांचे 2-2 शिजर झालेत. तर मला त्यांना पण हेच सांगायचं आहे की ज्याला त्रास होतो ना त्यालाच कळतं. आता तुम्ही म्हणताय की बाबा शिजर झाल्यावर काही एवढा त्रास नाही, पण होतो त्रास. मला स्वतःला म्हणजे जेव्हा मला शिजर करायला घेणार होते त्याच्या 2-3 दिवस अगोदर माझ्या अंगात रक्त कमी होतं, त्यामुळे मला रक्ताची बाटल्या 2 भरायला लावल्या. तर ह्या सगळ्या गोष्टी मी काय आता कोणाला सांगत बसू, जी त्रास होतोय ती मला होतोयच ना. आणि त्याच्यात पण ह्यांना अजून ह्यांना वेगळंच ह्याच्यातून चालले ती, ह्यांना दुसरं लग्न करण्यासाठी ह्यांची नाटकी चालू आहेत. ह्यांनी मला माझ्याकडे स्वतःकडे पण बघत नाहीत, पुरीकडे सुद्धा बघत नाहीत की बाबा आपण घरात राहू, कशाला त्रास द्यायचा, लोकांनी काय म्हटलं तेव्हापासून ह्यांनी मनातच धरून ठेवले. पण असं नाही की घरात राहू, इथंच कुठेतरी काम करू, आपलं भविष्य आपल्या पोरींचं भविष्य नीट बघू, पण असं काहीच नाही. ह्यांना फक्त आता त्या दुसऱ्या पोरीचा नाद लागला आणि तिथंच त्यांना राहायचंय, बाहेरच म्हणजे बाहेर काम करून राहायचं, फक्त एवढंच मनात धरून ठेवले बस. आणि ह्या गोष्टीला आहे ना मला खरंच आता खूप कंटाळा आला ह्यांचा. ह्यांचं असं वागणं बघून मला इतकं त्रास होतोय ना की बोलायचं काम नाही. पण ह्यांनी कसं म्हणजे माझा काही विचारच करत नाही, माझा विचार करत नाही, पोरींचा सुद्धा विचार करत नाही. ही कुठं ना कुठं तर चुकतात, पण कसं आहे ना माझीच चूक दाखवून देणार की कसं मी म्हणजे मी बोलून दाखवते ना, त्यामुळं कसं की बाबा मीच चुकते, पण असं होत नाही ना. मला जी मनात येतं ना मी ती बोलते आणि हे चुकतात म्हणूनच मी बोलून दाखवते ना. ह्यांना कसं आता दुसरा पोरगा पाहिजे म्हणून म्हणजे पोरगाच पाहिजे ना ह्यांना, आता पोरी नको झाल्यात, कारण की ह्याच्या आधी तर पोरींचं काही विषयच नव्हता आणि आता म्हणजे माझ्यासोबत असं वागायला लागले ती चुकते म्हणजे ह्यांचं पूर्णपणे चुकते.
काय चुकतंय माझं?
हा चुकतेच की मग तुमचं.
काय काय चुकतंय ते सांग की.
हा मग तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पण काय म्हटले तुम्ही, दुसरं लग्न करतो म्हणून, म्हणजे तुमचं हा
काय म्हणलो मी तुला? कधी? मी कशा पाय, एक मिनिट थांब जरा. दुसरं लग्न करतो, तू मला काय, तुम्हाला कुठल्या कामात हातभार लावते का?
हातभार लावते का म्हणजे मी काय का आता हातभार लावायचं तुम्हाला?
लावते का हातभार कुठल्या कामामध्ये? तू आता मी तुला काय म्हणतोय, मला काम तर कुठं तर करू दे.
हा पण मी हातभार काय लावायचं मला ती सांगा ना.
मी तुला काय सांगितलंय?
काय सांगितलं? काय सांगितलं?
मी तुला काय म्हणतोय ऐक, नीट ऐक.
काय म्हणता? हा काय म्हणता?
मी तुला म्हणतोय मला तर कुठं तर काम करू दे, नाहीतर तू माझ्यासोबत कर. मी तुला काय म्हणाल, प्रमोशनचं मी बोललो होतो तुला.
दुसरीकडे कशाला कामं करायची? इथं कामं करून होत नाही, इथं कामं करून होत नाही, दुसरीकडे कुठं कामं करायची?
पण मी तुला प्रमोशनचं बोललो होतो, मी तुला प्रमोशनचं बोललो होतो.
म्हणजे त्या पोरीसोबत राहायचंय का? त्या पोरीसोबत राहायचंय का? तसं असेल तर बोलायचं ना स्पष्ट, मग तसं आहे तर बोलायचं स्पष्ट.
तू तू माझं ऐकून घे. मी तुला काय बोलतोय, तू माझं ऐकून घे.
दुसऱ्या पोरीसोबत राहायचंय ना?
मी तुला नीट अजून पण बोलतोय.
हा मी नीटच ऐकते आणि इतके दिवस नीटच ऐकत होते, मला ह्याच्या आधी असं वाटत नव्हतं.
हा, म्हणजे मी असं बाहेर बाजाराला गेल्यावेळी असं लावलंय मागं.
हा काय लावलंय?
हा,
जी खरं तीच बोलते, जी खरं तुम्ही जी लोकांना दाखवून देताय, जी लोकांना तुम्ही दाखवून देताय ना की मी चुकीची आहे, पण मी चुकीची नाहीये.
जी काय आहे ना माझ्या तोंडावर बोल की. तू माझ्या तोंडावर बोल की. तू माझ्या तोंडावर बोल की.
तू माझ्या तोंडावर बोल की सगळं.
मी काय बोलू?
तुला काय बोलायचं ना माझ्या तोंडावर बोल.
मग बोलतेच तुमच्या तोंडावर पण.
आता तुला व्हिडिओज काढायचा ना, सगळं माझ्यासमोर काढ ना, माझ्यासमोर काढ, हा.
हा, बोलते तुमच्या तोंडावर पण. काय तुमच्या समोर काढू?
माझ्यासमोर काढ व्हिडिओ.
काय तुमच्या समोर काढू?
तुला जी काढायचं लोकांना दाखवायचं ती माझ्यासमोर दाखव ना.
मी काय लोकांना दाखवत, मी लोकांना दाखवत नाही.
असं माझ्यासमोर काय मला की ना काढ, तुला काय काढायचं ती.
तुम्ही दाखवता, तुम्ही दाखवता, मी नाही दाखवत.
हा, काय दाखवायला लागलोय मी?
आ, मी चुकीची आहे मी, पण मी का बोलते, मी का बोलते?
काय दाखवायला लागलोय? पण मी तुला काय म्हणतोय, एक मिनिट थांब. झालं झालं झालं.
झालं का? झालं का आता? बस बस, आता फक्त तुम्ही माझं ऐकायचं. दुसरं लग्न करण्यासाठी तुम्ही एवढी नाटकी लावलीत का? नाही नाही, दुसरं लग्न करण्यासाठी तुम्ही नाटकी लावलीत का?
कुणी नाटकी लावली दुसरं लग्न करायसाठी?
ही आगस्तापणा अंगावर टाकून घ्यायचं, ती करायचं.
आगासतापणा करत नाही काय?
हा, मग काय करताय? काय करताय मग? ह्याला आगस्तापणाच करणं म्हणतात.
तुला तुला मी किती वेळा सांगितलं?
आणि दुसरं लग्न करण्यासाठी नाटकी लावलीत का?
मी कशाला, मला दुसरं लग्न करायचं असतं ना मी कधीच केलं असतं.
नाही मग? मग कधीच केलं असतं होय?
पण मी तुला ही गोष्ट एक सांगतोय, एक गोष्ट तू ऐकून घे.
काय सांगताय?
काय?
काय सांगताय? तुमची नाटकी तुम्हाला दिसत नाही का? का प्रत्येक वेळा माझंच दिसतंय?
कसं ना, ही आणून सगळ्या गोष्टी खाऊ घालतो ना, तीच माझी चुकी आहे.
हा, हो हो,
ही कसं आहे ना, ही जी आणायला पाठवलं होतं ना आणि
हे असला अगस्तापणा करायचं बस करा. स्वतः नाटकी, तुमची नाटकी दिसत नाही आता तुम्हाला.
कसं झालंय तुझं? कसं झालंय तुझं?
ही तिथे टाकायची गरज आहे का? ही म्हणजे त्या पोरीसोबत राहण्यासाठी एवढं चाललंय का?
काय टाकायची गरज आहे मग तुला? मग कोणासोबत माझं राहण्यासाठी नाही चाललं.
नाही, त्या पोरीसोबत राहण्यासाठी
तुला मी अजून पण म्हणतोय, तुला मी काय म्हणतो होतो पहिल्यापासून, तुला मी पहिल्यापासून काय म्हणत होतो की मला काम तर करू दे.
काय?
आता मग व्हिडिओ आलाय आपल्याला, प्रमोशन आलंय.
हा,
मी तुला काय म्हणलं, माझ्यासोबत चल, आईला घेऊन जातो.
नाही जमत मला, जमत नाही मला.
नाही जमवावं लागेल.
कसं जमवायचं?
आलंय प्रमोशन, जायचं, जमवावं लागेल.
आ, लहान लेकरू आहे, काय मोठं नाहीये, लहानच आहे. आताशी फक्त 2.5 महिन्याचं झालंय.
मग तुला लग्नात आता थांब थांब, लग्नात माझ्यासोबत आलती मग लग्नात माझ्या, हां,
2.5 महिन्याचं. लय लांब गेलो नव्हतं लग्नात, लय लांब गेलो नव्हतं लग्नात. ते 10 वेळा लग्नाचं काढून दाखवू नका. 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर गेलो होतो लग्नाला.
कसं आहे ना, कुठली बाय म्हणजे हां, 5 ते 10 किलोमीटरच्या अंतरावर, पण दिवसभर तिथं होती, दिवसभर त्या तिथं होती, दिवसभर तिथंच होती तू.
हा, मग दिवसभर मग घरातच होते.
उगा नाटक करू नको, दिवसभर पण तू तिथं होती.
काय फिरत नव्हते, हिंडत नव्हते, घरात होते, हिंडत नव्हते, घरात होते.
हा, घरात नव्हती, हिंडत होती. माझ्या मागं पाकाची चिपूट धरून होती की वाटत होतं कुठं लग्नात काय काय काय.
हा होय, शेपूट म्हणून. मग आज तर आहेच तुमचे लपडे 1760.
हा हा,
लपडे नसल्याशिवाय असं माणूस वागतंय का?
जी काय करायचं ना तुला रेकॉर्ड करायचं टाक, तिथं पण कळतंय लोकांना कोण चुकीचं आहे ती.
हा, काय करायचंय? हा, करते. ती बोलून दाखवू नका तुम्ही मला, ती तुम्ही मला बोलून दाखवू नका.
हा, कोण चुकीचं आहे कोण बरोबर आहे, ही सगळ्या गोष्टी करते ती.
कोण चुकीचं आहे ना, मग ती पण मला पण कळते ना कोण चुकीचं आहे.
हा.
दुसरं लग्न करण्यासाठी नाटकी लागलीत तेवढी तुमची झालीत.
कसं आहे ना तुझं, हा, कोणा चालू की तुझी चालू आहे ती, तुझी चालू आहे ती, विनाकारण तुम्हाला ही करते.
काय माझी झालीत? हो का?
एक काम पण करू दे नाही, मग कशा पैसा कुठे येणार घरात?
काय काम काय काम बाहेरच बाहेर करायची.
मग कुठं येणार? मग तुला स्वतःला चल, एक मिनिट, तुला स्वतःला चल म्हणतोय, तुला पण मी चल म्हणतोय, तुला पण चल म्हणतोय मी, तुला पण चल म्हणतोय मी, तुला पण चल म्हणतोय मी.
इथं काय किती माणसं अशी राहतात, काम करून राहतात इथं कितीतरी माणसं. चल म्हणतो तुला पण.
तुला काय म्हणतोय, प्रमोशन आपण करू.
मी कसं यायचं? मी कसं यायचं? लहान लेकराला घेऊन तुमच्या माग मागे हिंडू काय आता?
मी आई हाय सोबत, आई हाय सोबत, आई हाय सोबत.
नाही नाही, लहान लेकराला घेऊन तुमच्या माग मागे हिंडते की आता?
असं आहे ना, असल्याला बोलू पण वाटत नाही.
हा, बघितलं ना, ह्यांची अशी नाटकी असतात आणि हेच मला दाखवून द्यायचं होतं. ह्यांचं कसं आहे ना, खायची दातं वेगळी आहेत आणि दाखवायची दातं वेगळी आहेत.
हा, असू दे, तुझं बघ स्वतःच आधी.
हा हा, माझं राहू द्या, माझं मी बघतेच, माझं मी बघतेच.
काय लोकांना नाव बोलू नको, स्वतःच बघ आधी. हा, नको मला शिकवू.
हा, मग दुसरं लग्न करायचंय ना, त्यासाठी ह्यांची नाटकी चालू आहेत.
हा, चल ठीक आहे, ठीक आहे. हा, लय चांगलं.